परभणी की बेटी सोनाली थोरात का कमाल, मजदूर के घर से लेकर वैज्ञानिक प्रयोगशाला तक का सफर, तथागत बुद्ध और डॉक्टर बाबा साहेब अंबेडकर के विचारों से प्रेरित होकर रचा यशाचा इतिहास। महाराष्ट्र परभणी, ये कहा जाता है कि किसका नसीब कब और कैसे बदल जाएगा, ये कोई नहीं कह सकता। परभणी शहर की एक साधारण पृष्ठभूमि से आने वाली बेटी ने ये कहावत साकार कर दिखाया है। भैया साहेब अंबेडकर नगर की रहने वाली सोनाली सुरेश थोरात ने न्याय सहायक वैज्ञानिक प्रयोगशाला संचालनालय मुंबई में महसूल सहायक रेवेन्यू असिस्टेंट पद पर चयनित होकर पूरे परभणी जिले का नाम रोशन किया है। सोनाली का जन्म एक मेहनतकश मजदूर परिवार में हुआ। अत्यंत गरीबी, आर्थिक तंगी और शिक्षा की सीमित सुविधाओं के बावजूद सोनाली ने हार नहीं मानी। उन्होंने तथागत बुद्ध और डॉक्टर बाबा साहेब अंबेडकर के विचारों से प्रेरणा लेकर खुद के परिश्रम, संघर्ष और कर्तव्य निष्ठा से सफलता की बुलंदियों को छुआ। उनकी इस उल्लेखनीय उपलब्धि पर भैया साहेब अंबेडकर नगर में खुशी की लहर दौड़ गई। डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर, छत्रपति शिवाजी महाराज, क्रांति ज्योति सावित्रीबाई फुले और लोकशाहीर अण्णाभाऊ साठे की प्रतिमाओं को अभिवादन कर ढोल ताशों के गजर में भव्य मिरवणूक निकाली गई। इस उत्सव में बड़ी संख्या में महिलाएं, पुरुष और स्थानीय नागरिक शामिल हुए। सोनाली थोरात आज हजारों युवाओं के लिए प्रेरणा स्रोत बन गई हैं। उनकी कहानी ये संदेश देती है कि अगर संकल्प मजबूत हो तो कोई भी सपना असंभव नहीं होता।
आणि सुरेश थोरात हिची आई खूप म्हणजे आम्ही पण संविधानाच्या याच्यावरती आतापर्यंत चालत आली आणि तिने विजय हासिल केला. मात्र त्या परिस्थितीतून तिनं खूप परिस्थितीवर मात करून पुढे आली. एवढे म्हणजे हालाकीमध्ये असून आम्हाला इतका आनंद म्हणजे व्यक्त करण्यासाठी इथं जमलो आम्ही.
माझं नाव सोनाली सुरेश थोरात, राहणार भैयासाहेब आंबेडकर नगर, वांगी रोड, परभणी. 2023च्या गट क संयुक्त पूर्व परीक्षा दिलेली, त्या परीक्षेमधून मंत्रालया थ्रू घेण्यात येणाऱ्या म्हणजे न्यायसहाय्यक वैज्ञानिक विभागात क्लर्क म्हणून निवड झालेली आहे. अजून काय सांगायचं?
सोनाली सुरेश थोरात ही MPCSCमध्ये तिची निवड झालेली आहे. प्रतिकूल आम्ही परिस्थितीतून पुढे गेलेलो आणि खूप तिनं मेहनत करून मी पुण्यामध्ये सिक्युरिटी
पप्पा बस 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 पप्पा बस ना. नाही नाही, असं नाही, असं नाही.
मी सिक्युरिटीचं काम करतो, पण तिच्या मेहनतीवर तिनं अभ्यास हे करून सगळं तिनं आता हे ठरवलं. आम्हाला एवढी खुशी आहे की आज आमच्या संविधानामुळे आम्हाला आज एक फार हे वाटलं की संविधानाचा जय जयकार करण्यासाठी आम्ही लय आभारी आहोत तुमचे बी, आम्ही मुलाखत घेतली तुम्ही आमची आणि गावावरून गेला.
करू का चालू? महाराष्ट्र लोकसेवा स्पर्धा परीक्षा अंतर्गत घेण्यात आलेल्या ग्रुप सी मंत्रालय क्लर्क टायपिस्ट या ठिकाणी कुमारी सोनाली सुरेशराव थोरात हिची डायरेक्टर ऑफ फॉरेन्सिक सायन्स काय समोर लॅबोरेटरी शियन म्हणून निवड झालेली आहे. त्यामुळं आम्ही सर्वांनी मिळून तिचा सत्कार या ठिकाणी आयोजित केला. तथागताच्या आशीर्वादाने आणि बाबासाहेबांच्या विचाराने आमच्या घरातलं कुटुंबातलं एक पहिलं व्यक्ती आहे ज्याची गव्हर्नमेंटमध्ये निवड झाली, याचा आम्हा सर्वांना आशीर्वाद म्हणजे खुशी मावत नाहीये. चला.
दिनांक 11 जुलै रोजी परभणी येथील भैयासाहेब आंबेडकर नगर येथील भीमकन्या सोनाली थोरात यांची मंत्रालयातील फॉरेन्सिक डिपार्टमेंटमध्ये निवड झालेली आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे तसेच गायकवाड परिवारातर्फे तिचे मी हार्दिक अभिनंदन करतो आणि परभणी जिल्ह्यातील सर्व तरुण वर्ग, मुले आणि मुली यांना मी निवेदित करतो की आपणही स्पर्धा परीक्षेत भाग घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला सांगितलेलं आहे, फर्स्ट एज्युकेट, प्रथम शिक्षण घ्या, हे बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर पुढे येणाऱ्या पिढीने चालावं. पुन्हा एकदा मी सोनाली थोरातीचे हार्दिक अभिनंदन करतो. अतिशय गरीब प्रतिकूल परिस्थितीमध्ये तिने शिक्षण घेऊन तिने ही यशस्वी वाटचाल केलेली आहे. तिच्या पुढील आयुष्यामध्ये तिची अशीच भरभराट हो, अनेक उच्च पदावर जावो अशी मी तथागताच्या चरणी प्रार्थना करतो. जय भीम, जय संविधान.
आंबेडकरांचा.